तर दोन मिनिटं सगळ्याला घाल, तर मग गर्दीत त्याच्यापेक्षा मागं. नाही नाही, उद्या चालत राहा.
फक्त लेडीजसाठी, दुसरं काय नाही. ते तिथून चालत आले.
बाबा इकडे, बाबा इकडे.
या देवभूमी भारत देशामध्ये आणखी एकदा मोदी सरकार येण्यासाठी, चारशे पार करण्यासाठी आई जगदंबे तुझं स्त्री स्त्री शक्तीचं स्वरूप असणारे, स्त्री सत्य शक्तीचा अंश असणाऱ्या आमच्या अर्चनाताईंना भरघोस मताने विजयी करण्याचं वरदान द्यायचे आणि या बोंबासुराला लवकरात लवकर त्याचा खतमा करण्यासाठी, त्याचा नाश करण्यासाठी आई जगदंबे आज या ठिकाणी आई तुळजाभवानीचं तुझं शक्तीचं प्रतीक त्रिशूळ आम्ही या तुळजापूरच्या वतीनं अर्चनाताईंना आम्ही भेट देत आहोत. ताई, या त्रिशूळाच्या माध्यमातून तुम्ही त्या बोंबासुराचा बोल भवानी माता की जय, बोल तुळजापूर माता की जय, आई राजा भारत माता की जय, वंदे आपकी बार मोदी सरकार.
ऐका सर, सर, सर.
कोणी यायचं नाही.
थांबा थांबा.
देताय देताय तयार करताय.
दोघांचं घ्यायचं, दोनच मिनिट थांबा.
बघताय की धाराशिव लोकसभा मतदारसंघाचा महायुतीचा उमेदवार म्हणून आज अर्चना इथे तुळजापूरमध्ये आलेली आहे आणि
कैलास बूमवर घे ना.
हे कोण आहे? वर गेल थोडा.
मतदारसंघामध्ये आल्यानंतर ज्या पद्धतीने सगळ्यांनी मिळून मनापासून स्वागत केलं त्याबद्दल मी मनापासून ऋणी आहे. या उत्साहाच्या वातावरणामध्ये मला एवढंच सांगायचं आहे की लोकसभेची ही निवडणूक जी आहे ती विकासाच्या मुद्द्यावरती लढली जाणार आहे. मोदी साहेबांच्या माध्यमातून आपल्या देशामध्ये अभूतपूर्व जो विकास झालेला आहे आणि पुढच्या पाच वर्षामध्ये मोदी साहेबांच्याच माध्यमातून यापेक्षा जास्त विकास होणार आहे. हे होत असताना आपल्या जिल्ह्यातले विषय, आपल्या लोकसभा मतदारसंघातले विषय हे मार्गी लावण्यासाठी महायुतीचा उमेदवार खासदार म्हणून प्रचंड ताकदीने काम करेल, मोठ्या प्रमाणामध्ये निधी आणेल, मोठ्या प्रमाणामध्ये योजना आपल्या या लोकसभा मतदारसंघामध्ये खेचून आणेल.
ताई ताई
आज आई तुळजाभवानीच्या मंद मंदिरात गाभाऱ्यात आला मी पहिल्यांदा येते आहे.
हात खाली गेल, मागे वर.
महायुतीची उमेदवार म्हणून मी घोषित झालेली आहे. मला सगळ्या देश पातळीवरच्या आणि आपल्या राज्यातल्या सर्व महायुतीच्या नेत्यांचं म्हणजे thank you म्हणायचं आहे त्यांना, त्यांचे आभार मानायचे आहेत की त्यांनी एका महिलेला प्रतिनिधित्व दिलंय.
कैलास थोडं बूमवर घे.
मला वाटतं या धाराशिव लोकसभेचा आई तुळजाभवानीच्या म्हणजे Maharashtra ची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या धाराशिव लोकसभेमध्ये एका महिलेला प्रतिनिधित्व देऊन नारी शक्तीचा सन्मान महायुतीने केलेला आहे आणि एक हजार एक टक्के आई तुळजाभवानीच्या आशीर्वादाने आणि सगळ्या माझ्या धाराशिव लोकसभेमधल्या नारी शक्ती ही निवडणूक हातात घेतील आणि निश्चित मला विजय मिळणार आहे.
वर घे मोबाईल तुझा.
काय विजय
ताई, दोन हजार एकोणीस मध्येच तुम्हाला लोकसभा निवडणूक लढवायची होती, एकोणीस मध्ये नाकारला आणि त्याच पक्षांना तुम्हाला चोवीस मध्ये संधी मिळाली, नेमकं कसं बघ?
नाही तर नाही, मी कधी नाकारल्याचा विषय नाही. मी आज महायुतीची उमेदवार म्हणून आपल्या समोर आहे आणि आता आपल्याला पुढचा विकास करायचा आहे. पुढच्या पाच वर्षामध्ये मोदी साहेबांच्या पेसला आपल्या धाराशिव जिल्हा पळवायचा आहे विकासाच्या ह्याच्यामध्ये. त्याचा मुद्दे, विकासाचे मुद्दे, आपलं पाणी आहे, आपल्याला बरेच गोष्टी, आपल्याला शाळा आपल्या चांगल्या करायच्या आहेत, आपली मुलं लातूरकडे तिकडे, म्हणजे बरेच मुद्दे आहेत.
काय मुद्दे असतील विकासाचे?
आता तिथं गेल्यानंतर जिल्हा.
आपण अजून सविस्तर बोलू ना नंतर. आ- आज.